युवकांचे प्रेरणास्थान वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातदादा आंबेडकर यांची दर्यापूर इथं 13 नोव्हेंबरला जाहीर विजय सभा होणार आहे. तरी हजारो भीमसैनिकांनी, वंचित बहुजनच्या कार्यकर्त्यांनी या सभेला आवर्जून उपस्थित राहावं. स्थळ कन्या शाळेचं मैदान, दर्यापूर.
नमस्कार, मी किरण होले, जनविकास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहित असेल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि गेल्या 9 वर्षानंतर आता दर्यापूर नगरपालिकेची निवडणूक होणार आहे आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीत यावर्षी ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार आहे. या संदर्भात आपल्यासोबत आज चर्चासत्र ठेवलेलं आहे आणि या चर्चासत्रामध्ये आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार शशांक देशपांडे आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
गेल्या 9 वर्षापासून संपूर्ण दर्यापूरवासियांना आशा होती की निवडणूक कधी लागणार, निवडणूक कधी लागणार आणि निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि आता 2 डिसेंबरला ही निवडणूक होणार आहे. काय सांगाल की 9 वर्षानंतर ही निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीत काय वाटते तुम्हाला, कशा प्रकारे ही निवडणूक होणार आहे?
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की 9 वर्ष हा जो मोठा काळ निवडणुकीसाठी जो गेला आणि या काळामध्ये मागील 5 वर्षामध्ये ज्या निवडणुकीचे जे सूत्र आणि ज्या डावपेच मागच्या काळामध्ये जे झाले होते ते डावपेच आज जसेच्या तसे होतील अशी आता शाश्वती राहिली नाही. कारण ह्या 9 वर्षाच्या काळामध्ये खूप मोठा काळ गेल्यामुळे त्या काळातील जडतोड आणि त्या काळातील पक्ष समीकरणं हे सगळे बदलले आहेत. विशेषतः अनेक पक्षांमधले नेतेसुद्धा बदलले आहेत आणि नेत्यांसहित आता या नवीन निवडणुकीमध्ये आता उमेदवारसुद्धा नवीन चेहरे आता येणार आहे. विशेष म्हणजे आता आरक्षणाचा जो प्रश्न आता या निवडणुकीच्या माध्यमातून आलेला आहे, तर एकूण दर्यापूरमध्ये 25 वार्ड आहेत, 25 प्रभाग आहेत. 25 प्रभागामध्ये अर्ध्याला अर्धे म्हणजे 50% हे महिलांसाठी राखीव आहे आणि SC ST आणि OBC हे आरक्षण, या सगळ्या आरक्षणाचा त्या त्या सामाजिक मतदानावर कसा परिणाम होतो हे सुद्धा आता पाहण्यासारखं आहे.
नक्कीच. तर आपल्याला माहित असेल की मागील आता सध्या नगराध्यक्ष पदाची सध्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चर्चा सुरू आहे. मागील निवडणुकीमध्ये आपल्याला माहित असेल की भाजप वर्सेस काँग्रेस लढत झाली होती आणि त्या लढतीमध्ये सर्वांना माहितीच आहे की भाजपचा उमेदवार अगदी काही मताने निवडून आला आणि काँग्रेसचा उमेदवार हा पराभूत झाला होता. त्याच्यामागे नेमकं कारण सुद्धा माहीतच आहे आपल्याला. यावेळेस काय वाटते, जर भाजप काँग्रेसमध्ये पुन्हा भारसाकडे विरुद्ध भारसाकडे अशी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत होणार आहे असे सुद्धा चित्र दिसून येत.
बरोबर आहे. तर यावेळेससुद्धा निवडणूक जेव्हा जाहीर झाली तेव्हा असंच चित्र पूर्ण दर्यापूर नगरपालिका क्षेत्रामध्ये निर्माण झालं होतं की ही निवडणूकसुद्धा आता भाजपा वर्सेस काँग्रेस म्हणजे भारसाकळे वर्सेस भारसाकळे अशाच पद्धतीची लढत होईल असं चित्र आतापर्यंत निर्माण झालं होतं. मात्र आता मधल्या काळामध्ये या विविध पक्षांच्या ज्या युत्या दर्यापूरमध्ये होऊ घातल्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ आता वंचित बहुजन आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार आणि मनसे यांच्या युतीचं सुद्धा बोलणी चालू आहे आणि त्याच्यामध्ये MIM सुद्धा येईल असं शक्यता आहे, परंतु अजून MIMचं काही नक्की चर्चा सुरू आहे.
शरद पवार, MIM सुद्धा शक्यता चर्चा सुरू आहे.
त्याचप्रमाणे भाजपमध्ये सुद्धा शिंदे गट आणि आपले अजित पवार गट यांची सुद्धा युती होण्याची शक्यतेची चर्चा पूर्ण दर्यापूरमध्ये चालली आहे. आता या युत्या जर झाल्या आणि त्या त्या पक्षांचे जर पारडे कसे जड होतात आणि नंतर मग काँग्रेसला त्याचा कसा सामना करावा लागते हे सुद्धा पाहण्यासारखं आहे.
नक्कीच, कारण की उद्या आपण पाहताल की उद्या वंचितचे युवा नेते जे सुजात आंबेडकरांची भव्य सभा दर्यापूरला आहे, तर निवडणुकीच्या काळामध्ये अशा प्रकारे सभा होणं तर मतात कुठंतरी मतप्रवाह परिवर्तन होणार.
बिलकुल बिलकुल. वंचित बहुजन आघाडी म्हणजे पूर्वीचा भारिप बहुजन महासंघ या पक्षाचं दर्यापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी वजन आहे. आणि मागील काळामध्ये आपण जेव्हा पाहिलं ना, जेव्हा प्रकाश भाऊ भारसाकळे आणि भाऊसाहेब लेंदे यांची जेव्हा निवडणूक त्या काळात झाली होती तेव्हा भारिप बहुजन महासंघाच्या माध्यमातून इतक्या चिवटपणे पद्धतीने निवडणूक, कौतुकास्पद निवडणूक जी लढवली गेली त्यावेळेस मोठ्या मोठ्या प्रस्थापितांना धक्का बसेल अशा पद्धतीचं वातावरण भारिप बहुजन महासंघाच्या वेळेस त्यावेळेस तयार झालं होतं. आता तोच पक्ष वंचित बहुजन आघाडीच्या स्वरूपात आपल्यासमोर आलेला आहे आणि वंचित बहुजन आघाडीचं बऱ्यापैकी मतदान दर्यापूर नगरपालिका क्षेत्रात आणि दर्यापूर तालुक्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. तर या पक्षाचा उद्या अतिशय महत्त्वाचे व्यक्ती उद्याच्या सभेमध्ये काय बोलतात याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं आहे, परंतु त्या सभेचा निवडणुकीवर सुद्धा परिणाम होणार हे तर दिसतेच आहे.
जर MIM सोबळावर निवडणूक लढायचं MIMनं ठरवलं तर काय वाटते, मागच्या वेळेस MIMमुळे काँग्रेसचा पराभव झाला, कारण की MIMनं 3,500-4 हजाराच्या जवळपास मतं घेतले आणि यावेळेस सुद्धा भाजपने आपला बी प्लॅन तयार केलेला आहे. आपण पाहतो की एकीकडे सलीम शेठ जे त्यांनासुद्धा ॲक्टिव्ह केलं आहे, तर दुसरीकडे रफत शेठ जे आहेत ठेकेदार हे सुद्धा ॲक्टिव्ह झालेले आहेत. त्यामुळे ह्या भाजपला यांचा फायदा होऊन कुठंतरी काँग्रेसला याचा कुठंतरी फटका बसणार का?
नाही, असं तर चित्र सध्या दिसून नाही राहिलं, कारण की आता भारतीय जनता पक्षामध्ये अनेक अनेक मुस्लिम चांगले चांगले नेते यांनी प्रवेश घेतला आहे. त्या मुस्लिम नेत्यांचा मागे असलेलं जे पाठबळ आहे ते काही आजपर्यंत आपल्या पाहण्यात आलं नाही. उदाहरणार्थ सलीमभाई आहेत, सलीमभाईच्या आतापर्यंत ते व्यापारी होते आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचं असं काही आपल्या काही पाहण्यात आलं नाही. दुसरी गोष्ट, रफतभाई हे म्हणजे ठेकेदारी विश्वामध्ये, कंत्राटदार विश्वामध्ये चांगलं काम आहे त्यांचं, परंतु त्यांचंसुद्धा सामाजिक क्षेत्रामध्ये काय वजन आहे हे आपल्यासमोर आजपर्यंत आलं नाही. त्याचमुळे कसं आहे की या मुस्लिम नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर भाजपला त्याचा काय फायदा होईल हे आता निवडणुकीच्या दरम्यानच आपल्याला पाहायला मिळेल. परंतु काँग्रेसला याचा फटका बसू शकतो, कारण की परंपरागत मतदार जो आहे मुस्लिम मतदार हा काँग्रेसकडेच याच्या अगोदरही राहिलेला आहे आणि पुढील काळातही याही काळात तो काँग्रेसकडेच राहील असं दिसून राहिलं आहे चित्र. परंतु भाजपकडे हे मुस्लिम नेते जे गेले आहेत त्यांचा परिणाम काँग्रेसच्या मतांना खेचण्यामध्ये होईल का किंवा MIMला त्याचा परिणाम बसू शकतो का, हे आता निवडणुकीच्या काळामध्ये दिसेल आपल्याला.
नक्कीच आपण पाहतो की काँग्रेस आता मागील निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष जे होते त्यांचा कार्यकाळ 5 वर्षाचा कार्यकाळ संपूर्ण दर्यापूरवासियांनी पाहिलेला आहे. आता कुठेतरी नाराजी व्यक्त केली जात आहे की बा आम्हाला नगराध्यक्ष असा हवा की ज्याचं त्याच्या घरी न जाता आमच्या ऑफिसमध्ये जाऊन तिथंच काम व्हावं. त्याच्यामुळे आता सुधाकर भारसाकळे यांच्या पत्नी या नगराध्यक्ष पदासाठी त्यांचं नाव निश्चित केलं आहे. आता कुठेतरी अशी चर्चा आहे की बा एक वेळा आपण त्यांना संधी द्यावी अशी आणि त्यांना संधी देऊन पुन्हा जनतेचे कामं हे व्हावे अशी चर्चा संपूर्ण शहरात सुरू आहे.
बिलकुल, म्हणजे आता मंदाताई सुधाकर पाटील भारसाकळे आणि नलिनीताई प्रकाश पाटील भारसाकळे अशा पद्धतीची लढतच ही महत्त्वाची दिसून राहिलेली आहे. आता युतीमधून कोणता नगराध्यक्षाचा उमेदवार येतो आणि या दोन उमेदवारांच्या निवडणुकीच्या घोडदौडीवर कसा लगाम लावतो हे तर आपल्याला अजून दिसलेलं नाही आहे. परंतु मागील काळामध्ये नलिनीताई भारसाकळे या नगराध्यक्ष जेव्हा निवडून आल्या तर त्यांचा कार्यकाळ अनेक लोक असं म्हणतात की थोडंसं म्हणजे सामान्य जनतेला त्या भेटत नव्हत्या किंवा सामान्य जनतेला जेव्हा त्यांच्याकडे जायचं असेल तेव्हा बरेचदा अपॉइंटमेंट घेऊन जावं लागायची किंवा एखादं काम सांगताना फार मोठी हिंमत करून जावं लागायचं. त्या सहसा फार कमी बोलणाऱ्या व्यक्तिमत्व असल्यामुळे या अशा गोष्टी आहेत. परंतु मंदाताई सुधाकर पाटील भारसाकळे ह्या आता नवीन आता आलेल्या आहेत रिंगणामध्ये. त्यांचाही स्वभाव म्हणजे सर्व जनतेच्या ओळखीचा स्वभाव अजूनही काही नाही आहे. परंतु माझ्या मते यावेळेस मंदाताई सुधाकर पाटील भारसाकळे यांचं पारडं जड राहील असं मला याच्यासाठी वाटते आहे की दर्यापूरमध्ये काँग्रेसचा बऱ्यापैकी पकड आहे, म्हणजे कार्यकर्त्यांची फळी, नेत्यांची फळी आणि त्यांचा परंपरागत महाविकास आघाडीचा
पकड आहे. म्हणजे महाविकास आघाडीची म्हणजे या ठिकाणी आमदार सुद्धा आणि खासदार सुद्धा स्थानिक इथलेच रहिवासी आहे.
स्थानिक खासदार आहेत, आमदारसुद्धा महाविकास आघाडीतून निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे सुधाकर पाटील भारसाकळे यांचं दर्यापूर शहरातील या राजकारणावर असलेली पकड त्याच्या तुलनेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची पकड ही थोडीशी ढिली आहे. म्हणजे काँग्रेसच्या नवीन बॉडी असल्यामुळे आणि नेतेसुद्धा अशा सामाजिक क्षेत्रामध्ये फार कमी दिसतात.
नवीन बॉडी जी त्याच्या
तर याचा परिणाम असा होईल की मंदाताई सुधाकरराव भारसाकळे यांचं पारडं आता तरी जड दिसत आहे. आता पुढील काळामध्ये निवडणुकीमध्ये काय जडतोड होते किंवा डाव प्रतिडाव कशा पद्धतीने टाकले जातात त्याच्यावर या निवडणुकीचं गणित अवलंबून राहणार आहे.
आता फॉर्म भरणं 2 दिवसापासून फॉर्म भरणं सुरू झालं आहे, आजचा तिसरा दिवस आहे, तरी मात्र एकाही उमेदवाराने फॉर्म भरला नाही आणि शहरात संपूर्ण मतदार इच्छुक आहे की बा कोण उमेदवार आहे, कोणत्या पक्षाचा कोण उमेदवार आहे, तरी मात्र आजपर्यंत एकाही उमेदवारानं फॉर्म नाही भरला.
बरोबर आहे. तर गोष्ट अशी झाली आहे की ती जितके काही आहे महत्त्वाचे पक्ष आहेत ज्यांच्याकडे उमेदवारी अर्ज मागणीसाठी उमेदवारांची गर्दी आहे, ते पक्षांनी अजूनही ठोस निर्णय असा घेतलेला नाही की या प्रभागामध्ये हा उमेदवार राहील, त्या प्रभागामध्ये तो उमेदवार राहील. आजपर्यंत आपण जे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर जे काही पाहत आहे ते स्वयंघोषित उमेदवाराप्रमाणेच आहेत. अजूनही पक्षांनी, कोणत्याच पक्षांनी आपली उमेदवारी घोषित केलेली नाही आहे.
एबी फॉर्म म्हणजे त्यांना घोषित केले नाही.
तर याच्यामुळे काय झालं आहे की गेल्या 2 दिवसापासून नगरपालिकेमध्ये उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया जरी सुरू झाली आहे तरी एकाही उमेदवाराने आपण अर्ज अजून भरलेला नाही. तर याच्यामुळे जनता संभ्रमात आलेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी उमेदवारी या विविध पक्षांकडे मागितली आहे ते उमेदवारही संभ्रमात आले आहे की शेवटच्या क्षणापर्यंत मला तिकीट मिळते की नाही मिळत. म्हणजे त्यांनी स्वतःची उमेदवारी जरी स्वयंघोषितपणे जाहीर करून दिली असली तरी पक्षाने अजून इतकं लेट का केलं हे सुद्धा सगळ्यांनाच पडलेलं कोडं आहे.
एक महत्त्वाचा विषय की हिंदुत्वाचा मुद्दा ह्या निवडणुकीत पुन्हा या निवडणुकीत गाजणार आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपण पाहतो की आता नुकतेच या ठिकाणी कन्याशाळेमध्ये मोठी सभासुद्धा झाली पुष्पेंद्र यांची, तर प्रदीप मलिये हे सुद्धा त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत.
पुष्पेंद्र, हां
काय सांगणार, हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून कशा प्रकारे या ठिकाणी राजकारण होऊ शकेल?
बिलकुल. हिंदुत्वाचं राजकारण तर हे संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. दर्यापूरमध्ये त्या मानाने हिंदुत्वाच्या राजकारणाची सुरुवात ही प्रदीपभाऊ मलिये यांच्या माध्यमातून मागच्या काळात झाली होती. तर बऱ्यापैकी त्यांनी यश संपादन केलं होतं. जरी नगराध्यक्षाची सीट जरी निवडून आली नाही तरी प्रदीपभाऊ मलिये यांनी समाधानकारक मतं घेतल्यामुळे हिंदुत्वाच्या राजकारणाचा विचार हा आजच्या सर्वच राजकीय पक्षांना करावा लागणार आहे. आणि सीटा डिक्लेअर करताना म्हणजे उमेदवारी देताना या हिंदुत्वाच्या समीकरणाचं राजकारण सुद्धा प्रत्येक पक्षाला, काँग्रेस असो, भाजप असो किंवा उबाठा असो किंवा शिंदे गट असो, सगळ्याच पक्षांना या पद्धतीचं राजकारण आता आवश्यक आहे. प्रदीपभाऊ मलिये यांची मागच्या वेळेसची उमेदवारी ही जरी म्हणजे विजयाकडे जाणारी नसली तरी यावेळेस प्रदीपभाऊ मलिये यांच्या माध्यमातून हिंदुत्वाचं राजकारण पुन्हा एकदा जोर धरू शकते आणि विविध पक्षांकडूनही तशाच पद्धतीचं राजकारण होण्याची शक्यता आहे. उदाहरणार्थ भारतीय जनता पक्ष, शिंदे गट किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष किंवा प्रदीप मलिये यांचा जो आघाडी पक्ष आहे या माध्यमातूनही हिंदुत्वाच्या राजकारणाला जोर करू शकतो.
मग त्याचा फटका मग भाजपच्याच उमेदवाराला कुठंतरी बसू शकतो.
100% हिंदुत्वाचं राजकारण जर दर्यापुरात जोर पकडलं तर त्याचा फटका हा भाजपलाच बसू शकतो. आणि याचा दुसरी बाजू MIM सुद्धा आहे.
हां, MIM
हिंदुत्वाला दुसरी बाजू ही MIM आहे. म्हणजे जितकं हिंदुत्व जोर पकडेल तितकंच MIMवाले सुद्धा मोठ्या काँग्रेसला तिकडे झटका बसू शकते.
तिकडं तिकडे काँग्रेसला त्या ठिकाणी
MIM जर वर आलं ना तर काँग्रेसच्या उमेदवाराला त्याचा फटका मागील काळातही तेच झालं होतं आणि या काळातही तेच होण्याची शक्यता दिसून राहिलेली आहे.
फटका नक्कीच. तर आपण पाहत असाल की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात आणि दर्यापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार शशांक देशपांडे होते. आपण त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे. पुढील काळामध्ये कशा प्रकारे या निवडणुकीचे रणधुमाळी चालणार आहे हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपण आम्हाला या ठिकाणी ऐकलं आहे. कशा प्रकारे आमची चर्चासत्र तुम्हाला आवडलं आहे का नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि अशाच घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.